drone तर सुरू झालाय.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey!
मित्रांनो, हे एक जारमधून पाणी काढण्यासाठीचं गॅजेट आहे, पूर्णपणे रिचार्जेबल आहे. हे आपल्याला 150 रुपयाला मिळणार आहे. याचा आपण लाईव्ह डेमो आता बघू शकता. मी आता तुम्हाला बॉटलमधून याची ट्रायल दाखवतो. आपण बघू शकताय बघा वर्क कसं करतं.
And lose a gift, oh!
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a
मित्रांनो, नवीन वर्षाची धमाकेदार ऑफर आणि ही ऑफर तुम्हाला पुढच्या 31 डिसेंबरपर्यंत लागू असणार आहे. म्हणजे संपूर्ण 2024 मध्ये तुम्हाला ही ऑफर आपल्या CA एंटरप्राइजेसमध्ये पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत चंद्रकांत आहेर सर आहेत आणि त्यांनी विविध अशा पद्धतीचे इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट असतील किंवा तुम्हाला गिफ्ट आर्टिकल्स असतील, ज्या दैनंदिन गरजेच्या गोष्टी आहेत, ते तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. तर सर आपल्याला आता एक एक करून ती गोष्टी दाखवणार आहेत. चला तर.
नमस्कार, आपण पहिल्यांदा drone विषयी जाणून घेऊया. हे आपल्याला drone मिळणार आहे. drone आपण 1550 रुपयात देणार आहे. ह्या drone ला सिंगल बॅटरी आणि रिमोट वगैरे येणार आहे. drone 14 वर्षाच्या वरची मुलं वापरू शकतात. त्यानंतर अजून एक drone आपल्याला मिळणार आहे. हे drone आपण 2500 रुपयाला देणार आहे. ह्या drone सोबत सिंगल बॅटरी रिमोट हे येणार आहे. त्यानंतर ही ऑफर जोपर्यंत आपल्याकडे प्रोडक्ट शिल्लक आहे पुढच्या वर्षभरात, तोपर्यंत आपल्याला ही ऑफर लागू राहणार आहे.
मित्रांनो, फायनली आता drone जो आहे तो कनेक्ट झालेला आहे मोबाईलला आणि आता आपण याला ट्राय करून बघूयात, उडून पाहूयात कसं जातोय. क्या बात है, क्या बात है, ये देखो drone. चलो क्या बात है, उठाइए. ओए ओए,
मित्रांनो, हे एक जार मधून पाणी काढण्यासाठीचं गॅजेट आहे, पूर्णपणे रिचार्जेबल आहे. हे आपल्याला 150 रुपयाला मिळणार आहे. याचा आपण लाईव्ह डेमो आता बघू शकता. मी आता तुम्हाला बॉटल मधून याची ट्रायल दाखवतो. आपण बघू शकताय बघा वर्क कसं करतं. त्यानंतर आपण नवीन प्रोडक्ट असं आणणार आहे की आता राम मंदिराचं ओपनिंग चालू आहे आणि राम मंदिराची प्रतिकृती आपल्या सगळ्यांच्या घरात असावी यासाठी हे मंदिर shirur या ठिकाणी आपल्याला फक्त 299 रुपयाला मिळणार आहे आणि प्रोडक्ट जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंतच हे प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर दुसरं एक प्रोडक्ट आपल्याकडे केदारनाथ टेम्पल वुडन मध्ये येणार आहे. केदारनाथ टेम्पल 199 रुपयात आपल्याला हे प्रोडक्ट shirur मिळणार आहे. प्रोडक्टची साईज आहे 4.5 इंच. हे फूट मसाजर, बॉडी मसाजर आपण Facebook, social media, YouTube, Flipkart, Amazon सगळीकडे बघत असाल तर हे प्रोडक्ट तुम्हाला 200 रुपयाला मिळणार आहे. पायाच्या फूट मसाजसाठी उपयुक्त प्रोडक्ट आहे. आपल्याकडे हा एक सोलर लाईट आहे जो सोलर वरती उन्हात चार्जिंग होणार आहे. अंधार पडल्यानंतर ऑटोमॅटिक चालू होणार आहे, ऊन आल्यानंतर बंद होणार. आपण बाहेर चार्ज करून याला घरात पण वापरू शकता. त्यानंतर ही एक आपल्याकडे मॅट आहे, वॉटर ऑब्झर्वेशन मॅट. ही मॅट आपण बाथरूम समोर टाकू शकता. त्याच्यावरती पाणी वगैरे काय पडलं काय झालं तरी ते पाणी सक करून घेणार आहे. हे मिळणार आहे आपल्याला 199 रुपयाला. ऑइल काढण्यासाठी पंप, हा पंप मिळणार आहे 60 रुपयाला. ही कापूरदानी आहे, ही वुडनची कापूरदानी आहे आणि ही नाईट लॅम्प विथ कापूरदानी. ही कापूरदानी आपल्याला मिळणार आहे 250 रुपयाला आणि वूडची कापूरदानी मिळणार आहे 200 रुपयाला. अल्ट्रा 7 बेल्टचं स्मार्ट वॉच, 7 बेल्टचं स्मार्ट वॉच आपल्याला मिळणार आहे 950 रुपयाला. T800 smart watch आपल्याला मिळणार आहे 550 रुपयाला. त्यानंतर ultra watch 2 golden series, golden edition वाला वॉच मिळणार आपल्याला 950 रुपयाला. त्यानंतर S9 जे स्मार्ट वॉच आपल्याला मिळणार आहे 500 रुपयाला. आणि त्यानंतर i9 ultra max हे वॉच आपल्याला 550 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर बॉटल क्लिनिंगसाठी ब्रश आपल्याला मिळणार आहे 30 रुपये. त्यानंतर हे एक भेंडी कटर आपल्याला मिळणार आहे 40 रुपयाला. भिंतीवरती तुमचं हे लावण्यासाठी एक चावी वगैरे अटकवण्यासाठी भिंतीवर लावू शकता आणि की हँगरसाठी हे वापरू शकता. 360 रोटेटिंग हे मिळणार आहे तुम्हाला 40 रुपयाला.
त्यानंतर हे थंडीमध्ये चहा कॉफी गरम करण्यासाठी बॅचलर मुलांना दवाखान्यात कुठं दूध वगैरे गरम करण्यासाठी कॉफी हीटर एक नंबर बेस्ट प्रोडक्ट आहे. हे आपल्याला 80 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर पुढचं एक प्रोडक्ट असं आहे का बॅचलर मुलांसाठी खास करून खूप भारी प्रोडक्ट आहे. तुम्ही महागाचं मिक्सर विकत घेऊ शकत नसाल तर हे मिक्सर तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला मी याचं चालू करून दाखवतो. हे तुम्हाला किचनमध्ये वापरण्यासाठी जिथं मिक्सर नसेल उपलब्ध इझी, तिथं हे तुम्ही गॅजेट नक्की वापरू शकता. 350 रुपयाला मिळणार आहे. आणि आपण सांगत असलेल्या किंमत तुम्ही सोशल मीडिया, फेसबुक, मिशो असेल, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट कुठल्याही वेबसाईटवरती चेक करू शकता. नक्कीच आमची किंमत त्यापेक्षा कमी असेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. सर बघा, तुम्ही शूटिंगसाठी आले आणि तुमच्याकडे पण माईक आहे, सर्वांना हा माईक असावा अशी माझी इच्छा आहे. हा माईक K8 model आपल्याला 300 रुपयाला मिळणार आहे. जी पण लोक इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक इथं लाईव्ह रील्स बनवत असतील तर त्यांच्यासाठी उपयुक्त माईक आहे आणि फक्त आणि फक्त 300 रुपयाला मिळणार आहे. आपल्याकडे तुम्ही माईक तर बघितला, त्यानंतर आपल्याकडे कार मध्ये कार मोबाईल लावण्यासाठी कार होल्डर आहे. त्यानंतर बाईकवरती जी लोक मोबाईल डिलिव्हरी बॉय असतील, कुरिअर बॉयची जी लोक काम करतात किंवा जे रूटवरती काम करतात स्पेशली त्यांच्यासाठी एक मोबाईल फोन होल्डर आहे जे तुम्ही बाईकवरती वापरू शकता. त्यानंतर super hook fast charger 85 वॅटचं एक चार्जर आपल्याला मिळणार आहे. चार्जर फक्त 350 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला अजून जे काय याचे मोबाईलचे साहित्य असतील त्यामध्ये आपण एक स्पेशल USB cable एक लॉन्च केली आहे, ज्यामध्ये एक V8 cable, एक रेग्युलर केबल, एक USB protector आणि एक वायरचा हेडफोन, या चार वस्तूंचा कॉम्बो आपण फक्त 99 रुपीजला देणार आहे. आणि ही ऑफर इथून पुढे वर्षभर कंटिन्यू चालणार आहे. एक दिवस दोन दिवस ऑफर नसणार आहे, ह्या पूर्ण वर्षभर ही ऑफर असणार आहे. आपल्याकडे किचन मध्ये वापरात येणाऱ्या वस्तू, त्यानंतर मोबाईलच्या वापरात येणाऱ्या वस्तू, फर्निचर, घरातल्या ज्या घराचा नेहमी डेली नीडसाठी ज्या गोष्टी त्या सगळ्या आपल्याला इथे उपलब्ध होणार आहे. आपण हे बघू शकता, हे एक चिमट्याची दोरी आणि हिला चिमटे, 12 चिमटे, हे तुम्हाला 99 रुपीजला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला USB cable असेल, सेल असेल, HDMI cable असेल, त्यानंतर पेन्स असतील, कलर पेन असतील, इमोजी स्टॅम्प असेल, त्यानंतर काउंटर असेल, ज्या लोकांना जप करायचं आहे, जपच्या काउंटरसाठी तुम्हाला हे काउंटर सुद्धा इथं मिळणार आहे. त्यानंतर वायरचे हेडफोन असतील, USB cable असेल, सेल असतील, लहान मुलांचे खेळणीचे प्रकार असतील, हे सगळे आपल्याला इथे उपलब्ध होणार आहे.
आपण अजून एक प्रोडक्ट देतोय, सेलोचं चहाचं फ्लास्क. हे चहाचं फ्लास्क हॉटेल, दुकान किंवा आपल्या दुकानात कोणी आला असेल तर यासाठी 300 ml कॅपॅसिटीचा हा फ्लास्क आहे. हा फ्लास्क आपल्याला मिळणार आहे 170 रुपयाला. हे चॉपर आपण फक्त 60 रुपयाला देणार आहे, फक्त 60 रुपयाला. आणि हे वर्षभर तुम्हाला ह्याच किमतीला मिळणार आहे. एक दिवस, 2 दिवस, महिनाभर नाही, काय नाही, तुम्ही कधी या आणि कधी प्रोडक्ट घेऊन जा. हे अंडा कटर आहे, हे पण आपल्याला मिळणार आहे 60 रुपयाला. नाईट लॅम्प विथ देवाचा लाईट आहे, खूप म्हणजे भारी क्वालिटीचा लाईट आहे हा. रात्री हा लाईट चमकणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 24 तास हे प्रोडक्ट ऑन असून सुद्धा हे कुठलंही हीट होत नाही, कुठलंही गरम होत नाही. चांगल्या क्वालिटीचा लाईट आहे हा. नाईट लॅम्प म्हणून तुम्ही वापरू शकता आणि देवाच्या घराच्या देवाऱ्यामध्ये सुद्धा याचा तुम्ही वापर करू शकता. यामध्ये अशा प्रकारे महाराजांचं आहे, त्यानंतर स्वामी समर्थांचे, देवींचे, असं सगळ्याचे लाईट आपल्याकडे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा वजन काटा आपण विकतोय. हा वजन काटा ऍक्च्युली तर पॅक आहे, आपण ओपन कंडिशन मध्ये दाखवतो. हा वजन काटा आपल्याला मिळणार आहे 250 रुपयाला. त्यानंतर हा गिरणी, गिरणी म्हणजे घरातली जी गिरणी लोक वापरतात, एक छोटे गिरणी दळण दळण्यासाठी, तो वजन काटा तुम्हाला एक 50 किलो कॅपॅसिटीचा 200 रुपयाला मिळणार आहे. किचन म्हणजे चावीच्या लेबलिंगसाठी आपण किचन वापरू शकता. हे किचन 100 रुपयाला आपल्याला 50 मिळणार आहे, म्हणजे 2 रुपयाला किचन मिळणार आहे. फक्त एकच एक हे पूर्ण पॅक मिळेल, लूज मध्ये किचन मिळणार नाही याचे. एक विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी तुम्हाला आता दाखवतोय. आणि 1 फूट ह्या मूर्तीची उंची असणार आहे, 1 फूट 12 इंच, आणि मूर्त फक्त तुम्हाला मिळणार आहे 999 रुपयाला. ही मूर्त तुम्हाला कुरिअरने कुठं कुठल्या रिलेटिव्ह पाहुणे कुठं बाहेर पाठवायचे असेल तरी आपण हिला कुरिअरने पाठवू शकतो. मॅजिक बुकच्या सेटमध्ये तुम्हाला ड्रॉइंग, मॅथ, नंबर आणि अल्फाबेट असे 4 बुक मिळणार आहे. 4 बुक, एक पेन आणि एक स्मूथ इरेजर मिळणार आहे. तर टोटल वस्तू तुम्हाला 120 रुपयाला मिळणार आहे. ह्या वस्तू घेण्यासाठी आपल्याला शॉपला व्हिजिट करावी लागेल आणि ही ऑफर वर्षभर आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो बघा, आपली मुलं, लहान मुलांना इतिहासाची माहिती असावी यासाठी हा मावळा एक गेम म्हणून आहे. ह्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे मावळ्यांची माहिती ह्या कार्डच्या स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. हे तुम्ही बघू शकता सर्व मावळे, म्हणजे आपण एक इतिहासातल्या माहिती जसं कुणी सोशल मीडिया इकडे तिकडे बघणार नाही तोपर्यंत समजणार नाही, तशातला हा प्रकार आहे. हे कार्ड तुम्ही मुलांना जर घेऊन दिले तर त्या मुलांना नक्कीच ह्या कार्डमध्ये जितक्या मावळ्यांची माहिती तितकी नक्कीच माहिती होणार आहे. ह्या कार्डची किंमत आहे 150 रुपयाला आपल्याला हे प्रोडक्ट मिळणार आहे. तर हे पझल गेम आपल्याला 199 रुपयाला मिळणार आहे. यामध्ये मावळ्यांचं तुम्ही जे पझल असेल ते बनवून हे मावळ्यांचे जे पझल असणार आहे, हे एका बॉक्समध्ये 3 मावळ्यांचे पझल येणार आहे. 3 मावळ्यांचं या पझलच्या माध्यमातून तुम्ही निर्मिती करणार आहे. त्यानंतर मोहीम म्हणून एक गेम येणार आहे. मोहीम हा गेम आपल्याला 500 रुपयाला मिळणार आहे. ह्या गेमच्या किमती तुम्हाला नक्कीच जास्त वाटत असतील, पण एक मनापासून सांगतो का हे प्रोडक्ट कॉपीराईट असल्यामुळे आपण ज्यांच्याकडनं विकायला घेतो त्यांच्याकडनंच आपल्याला मिळणारा प्रॉफिट रेशो कमी आहे. मुळात या प्रोडक्टवर पैसे कमवणे हा हेतू नाही आहे, कारण की बाकीच्या पण तुम्ही किंमत बघितला असाल, ह्या प्रोडक्टची किंमत नक्कीच जास्त आहे, पण इतिहासाशी विचार केला तर ह्या प्रोडक्टची किंमत जास्त नाही आहे. हे प्रोडक्ट आपल्याला 500 रुपयाला मिळणार आहे. आणि त्यानंतर हा एक अफजल म्हणून हा एक जो गेम आहे हा जबरदस्त गेम असणार आहे मित्रांनो. याची किंमत 999 रुपये. हा आपल्या घरातल्या मुलांना जुन्या महाराजांच्या काळात जे काय होन वगैरे जसं चलनातल्या वस्तू होत्या चलनातल्या, म्हणजे आज आपण जसं पैसे वापरतो तसं, तर त्या स्वरूपातलं इथं सगळं ह्या गेमच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे तुम्ही बघू शकता हे सगळं.
एन्काउंटर अफजल, एन्काउंटर अफजल.
त्यानंतर हे तुम्हाला प्यादी मिळणार आहे, सोंगटी मिळणार आहे खेळण्यासाठी. हे जुन्या होन असणार आहे. त्यानंतर हे त्यासाठी कार्ड असणार आहे, हे त्याचं बुक असणार आहे, वापर कसा करायचा वगैरे यातली सगळी माहिती याच्यात असणार आहे. आणि खूप अप्रतिम असा गेम आहे. किंमत त्याची 999 रुपये. तुम्ही शॉपला व्हिजिट करा. हा गेम आपल्या मुलांना नक्कीच मोबाईलचे गेम वगैरे खेळण्यापेक्षा नक्कीच हा गेम घेऊन द्या. खूप छान आणि उपयुक्त असा गेम आहे. नंतर आपण हे 3 प्रोडक्ट घेऊन आलोय. यामध्ये तुम्हाला हातासाठी एक सपोर्ट असणार आहे. त्यानंतर हे तुमच्या एल्बोसाठी एक सपोर्ट असणार आहे आणि हे नी गुडघ्यासाठी एक सपोर्ट असणार आहे. हे 3 प्रोडक्ट आपल्याला 199 रुपयाला मिळणार आहे. मुलांसाठी बघा आपण एक नवीन एक गॅजेट घेऊन आलोय मॅथसाठी. तर हे गॅजेटचं काम कसं आहे तुम्हाला दाखवतो. हे तुम्हाला मुलांसाठी फक्त कुठलाही गणित करायचं असेल तर तुम्ही याला असं फिरवणार, त्यानंतर ही तर तुमचं गणित इथं येणार आहे. त्यानंतर हे फिरवल्यानंतर मुलं त्या गणिताचं हे करू शकतात. इझी सगळं तुम्हाला वापरण्यासाठी असणार आहे. हे प्रोडक्ट तुम्हाला 100 रुपयाला मिळणार आहे. स्टॅम्प आणि त्यानंतर यामध्ये एक इंक पण तुम्हाला येणार आहे त्याला फिल करण्यासाठी. थंडीचा सीझन चालू आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता आपल्याकडं व्यापोरायझर आहे. व्यापोरायझर फक्त आणि फक्त 50 रुपयाला मिळणार आहे. इथे यायचं, व्यापोरायझर चेक करायचं, याला कुठलीही वॉरंटी मिळणार नाही. आपण येऊन चेक करून घेऊन जाऊ शकता. थंडीच्या दिवसासाठी वाफ घेण्यासाठी उपयुक्त प्रोडक्ट आहे, फक्त 50 रुपये.
मित्रांनो बघा, आता तुम्ही हे पार्सल बघू शकता, आपले पार्सल रेडी झालेले आहे. ह्या कालच्या पूर्ण दिवसभराच्या ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता 20 ते 25 आपल्या ऑर्डर आलेले आहे. ह्या सर्व आणि सर्व ऑनलाईनच्या ऑर्डर आहे. आपण भारतातल्या कोणत्याही कोपऱ्यात कुरिअर आपण पाठवू शकतो. हे फूट मसाजर, बॉडी मसाजरच्या ज्या ऑर्डर आहे ते बघू शकता तुम्ही. हे सगळं सगळं पॅकिंग केलेलं आपण स्वतः केलेलं डिझाईन आहे. यासाठी पॅकिंग केलेलं, स्वतः केलेलं, स्वतः वापरलेलं डिझाईन आहे. हे प्रोडक्ट बघू शकता, हे बॉटल क्लिनिंग ब्रश आहे. त्यानंतर हे स्मार्ट वॉच आहे. त्यानंतर एक नी जे तुम्हाला मी 199 रुपयाला दाखवलं ते नीचं एक पॅकिंग आहे. त्यानंतर एक बॅटरी वगैरे. हे मॅजिक बुक, हे मॅजिक बुकच्या ऑर्डर आहे. जास्त ऑर्डर नाही आहे, एक 5-6 ऑर्डर तरी आपल्याला इथं दिसत आहे, नक्कीच आलेलं आहे 5-6 ऑर्डर. हे सगळे 20 पार्सलच्या आसपास दिवसभरात आपल्याला ऑर्डर येतात, हे सगळे आपल्याला इथं दिसत आहे. आणि त्यानंतर आज जे आपल्याला ऑर्डर पॅकिंग करायचे आहे त्याचे लेबल आहे. 15 ऑर्डर आलेले आहे. 4 4 2 8, 4 3 12, 12 आणि 3 15. आज व्हिडिओ चालू असल्यामुळे जास्त मोबाईलवरती SMS ला रिप्लाय करता आलेलं नाही, त्यामुळे ऑर्डरचं प्रमाण कमी आहे. पण नक्कीच पुढच्या 2-4 तासात अजून ऑर्डर येतील. तुम्ही हे दुकान आपण एक वर्षभरापूर्वी ऑनलाईनच्याच मोडवरती चालवत होतो जास्तीत जास्त, पण आता आपण हे ऑफलाईनमध्ये पण चालू ठेवणार आहे. दिवसभरातलं कमीत कमी 10 तास तरी शॉप ओपन असणार आहे. आणि ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल या माध्यमातून पण ऑर्डर करू शकता, व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण ऑर्डर करू शकता. आपल्याला कुठल्याही कार्यक्रम असेल, आपल्याला कुठल्याही रिटर्न गिफ्टसाठी बल्क क्वांटिटीमध्ये वस्तू पाहिजे असेल तर 100% उपलब्ध करून देण्यात येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिझनेबल रेटमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. ही सगळी जी ऑर्डर आहे ही एक प्रकारे, ही एक माझ्यासाठी ही एक ऑर्डर नाही आहे, हा एक कस्टमर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही एक ऑर्डर म्हणून मी हिला बघत नाही, ही माझी कस्टमर आहे. म्हणजे आज ह्या 20 ऑर्डर आल्यात, ही 20 माझी कस्टमर आहे. त्यानंतर ह्या 15 ऑर्डर आल्यात, ही 15 माझी कस्टमर आहे. त्यामुळे एक ऑनलाईनला पण चांगला हे आपला हे बसलंय. सुरुवातीला आपल्याला कमी ऑर्डर होतात. सरांनीच एक वर्षापूर्वी व्हिडिओ केला होता, मला वाटतं अक्षय तृतीयाला आपला पहिला व्हिडिओ केला होता. त्यानंतर आपण व्हिडिओ न करण्याचं कारण होतं की आपल्याला तो रिस्पॉन्स इतका मिळाला की मला व्हिडिओ करायची गरज वाटली नाही. पण आज नवीन वर्षाचा मी विचार केला, सगळी लोक वर्षाच्या शेवटाला ऑफर देत आहे, आपण वर्षाच्या सुरुवातीला एक नवीन ऑफर देऊ. आणि ही आपल्याकडे जो रेट आपण सांगतोय तो कुठल्याही 12 तास 24 तासासाठी व्हॅलिड नाहीये, हा तुम्हाला कंटिन्यू पूर्ण वर्षभर मिळणार आहे. आपलं एकच टार्गेट आहे की आपल्या सगळ्या शिरूरकरांना, शिरूर कट्टाच्या कस्टमरला एक चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट आणि कमीत कमी रुपयात देणे हाच आपला एक उद्देश आहे. आपण शॉपला व्हिजिट करू शकता. शॉपचा पत्ता आहे गंगा पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला, हरेकृष्ण बिल्डिंग शेजारी, शॉप नंबर 106, बाबुराव नगर, shirur.
तर मित्रांनो, सरांनी तुम्हाला पत्ता जो आहे तो सांगितलेलाच आहे. बाबुराव नगरमध्ये गंगा पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला हरेकृष्ण बिल्डिंग जे आहे त्याच्या समोरच हे शॉप आहे. आणि तुम्ही सरांचा खाली नंबर देखील दिलेला आहे आपण.
त्यावर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. घर बसल्या तुम्ही तुमच्या गोष्टी ज्या आहेत त्या होम डिलिव्हरीच्या थ्रू देखील तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. बाहेरचे जे आपले लोक आहेत त्यांच्यापर्यंत ते कुरिअरच्या माध्यमातून पोहोचतील. आणि अतिशय सुंदर अशा वस्तू या ठिकाणी तुम्ही आज पाहिलेल्या आहेत. आपला पुढचा व्हिडिओ जो असेल त्यामध्ये देखील आपण परत एकदा या संदर्भात मांडणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत आपल्या सोबत राहायचे, सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते. भेटत आता एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.